नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, डावीकडचा हा सुलतान ब्लड लाईनचा बादल आणि उजवीकडची ही फिमेल, दोन्ही टॉप क्वालिटी बिटलमध्ये आहेत, विक्रीसाठी आहेत. तर हा बोकड आहे सुलतान ब्लड लाईन बादल, वजन 95 किलो, 6 दात फ्रेश, उंची 42 इंच, पूर्ण वंशावळी रेकॉर्ड उपलब्ध आहे. आणि शेळी आहेत 39+ उंची, 8 दात फ्रेश, 2 महिने गाभण. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. कृषीधन ॲग्रो Goat farm, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे 8600234174. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध आहे. बादल 95 किलो, 6 दात फ्रेश, उंची 42 आणि ही शेळी 39+ उंची, 8 दात फ्रेश, 2 महिने गाभण. टॉप क्वालिटी बिटलमध्ये आहेत दोन्ही. तर कुणाला खरेदी करायचं असल्यास संपर्क नक्की करा खालील नंबरवर.